भाजपाकडे एक चेहरा असा आहे जो त्यांना निवडणूक जिंकवून देतो. हा चेहरा असेल तर निवडणुकीत विजय मिळालाच म्हणून समजा. आणि या चेहऱ्यामुळे भाजपने बिहारमध्ये सुद्धा बहुमत मिळवलंय. बिहारमध्ये भाजपाला घवघवीत यश मिळालंय. मतमोजणीला सुरुवात झाल्यापासूनच भाजपा आघाडीवर असल्याचं दिसत होतं आणि पुढं याच आघाडीचं रूपांतर विजयामध्ये सुद्धा झालं. तर बिहारमध्ये विजय मिळाल्यानंतर चर्चा सुरू झाली ती या विजयामागील कारणांची. भाजपला बिहारमध्ये मिळालेल्या या विजयामागं काहींनी सरकारच्या योजना असल्याचं सांगितलं, काहींनी यामागं मोदी असल्याचं सांगितलं, तर काहींनी अजून काही कारण सांगितलं. पण आज आपण या विजयामागील एक चेहऱ्याबद्दल जाणून घेणार आहोत. एक असा चेहरा जो भाजपाला निवडणूक जिंकवून देतोच, मग ती हरियाणातील असेल, महाराष्ट्रातील असेल किंवा बिहारमधील. पण नेमका कोण आहे हा चेहरा जो भाजपाला निवडणूक जिंकवून देतो, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. राजस्थान, Haryana, महाराष्ट्र, दिल्ली आणि आता बिहार, सगळ्या राज्यांच्या विधानसभेत भाजपाचंच कमळ खुललेलं दिसलं. अर्थात या सगळ्या राज्यांमधील विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाला मोठं यश मिळालं. आता भाजपच्या या विजयामागं वेगवेगळी कारणं आहेत. कुठं सरकारच्या योजना गेम चेंजर ठरल्या, कुठं नेत्यांची जादू चालली, तर कुठं पक्षाचं संघटन महत्त्वाचं ठरलं. पण या सगळ्यांसोबतच भाजपाला या निवडणुका जिंकता आल्या, कारण त्यांच्याकडील एक चेहरा जो त्यांना निवडणुका जिंकवून देतो. या चेहऱ्यामुळे भाजपाला Haryana आणि बिहारमध्ये निवडणूक जिंकता आली, तर महाराष्ट्र आणि राजस्थानमध्ये विजय मिळवण्यात सुद्धा या चेहऱ्याने महत्त्वाची भूमिका बजावली. तर भाजपाला निवडणूक जिंकवून देणारा हा चेहरा आहे आपल्या महाराष्ट्रातला, म्हणजेच vinod tawde. एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचं नाव समजले जाणारे vinod tawde आज राष्ट्रीय राजकारणातील एक महत्त्वाचं नाव बनले आहेत. भाजपासाठी तर त्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण ते करत असलेलं काम आणि पक्षासाठी त्यांनी दिलेलं योगदान. भाजपचा कोणत्याही राज्याच्या विधानसभा निवडणुकीत विजय झाला तर विरोधक भाजपच्या या विजयामागं निवडणूक आयोग आणि ईव्हीएम असल्याचा आरोप करतात. आता विरोधकांचा हा आरोप किती खरा आणि किती खोटा आहे हे तर माहीत नाही, पण भाजपच्या या विजयामागं vinod tawde यांचं मोठं योगदान आहे एवढं मात्र नक्की. दोन हजार चौदा मध्ये vinod tawde महाराष्ट्र सरकारमध्ये उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री होते, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाने त्यांना विधानसभेचं तिकीट नाकारलं. तेव्हा आता vinod तावडेंचं राजकारण संपलं अशी चर्चा रंगली होती. पण vinod tawde फक्त राज्याच्या राजकारणातून बाहेर पडले होते. तिकीट नाकारल्याच्या पुढच्याच वर्षी पक्षाने त्यांना संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्या.
त्यांची राष्ट्रीय सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर पुढील वर्षभरात म्हणजेच दोन हजार एकवीस मध्ये त्यांना पक्षाचे सरचिटणीस म्हणून बढती सुद्धा देण्यात आली आणि इथूनच खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाला सुरुवात झाली. vinod tawde हे महाराष्ट्रापासून काहीसे दुरावले, पण भाजपच्या अजूनच जवळ जाऊन पोहोचले. पक्षाने सुद्धा तावडेंची क्षमता ओळखून त्यांना नवनवीन जबाबदाऱ्या दिल्या आणि त्यांनी सुद्धा त्या चोखपणे निभावल्या आणि यातूनच भाजपाला निवडणूक जिंकवून देणारा नेता म्हणून त्यांची ओळख बनायला सुरुवात झाली. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये vinod tawde यांची Haryanaचे भाजप प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. या भूमिकेत त्यांनी राज्यातील पक्षाचे कामकाज आणि रणनीती व्यवस्थापित करण्याची जबाबदारी सांभाळली. तीही इतक्या उत्तम पद्धतीने की चालू राजकीय परिस्थितीत तर त्याची मदत झालीच, पण त्यासोबतच त्यानंतरच्या निवडणुकांमध्येही पक्षाला यश मिळवून देण्यात त्यांनी मोठं योगदान दिलं. राजस्थानमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये vinod tawdeंची अतिशय स्पष्ट अशी भूमिका जरी दिसून आली नसली तरी सुद्धा या निवडणुकीत त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याच्या चर्चा होत्या. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये राजस्थान विधानसभा निवडणुकीत भाजपने विजय मिळवल्यानंतर नवीन मुख्यमंत्री निवडण्यासाठी vinod tawde यांची तीन केंद्रीय निरीक्षकांपैकी एक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. निवडणुकीनंतरच्या सरकार स्थापनेच्या प्रक्रियेत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती, ज्यावरून या निवडणुकीत तावडेंचा रोल महत्त्वपूर्ण होता असं बोललं जातं. तर Haryana सोबतच महाराष्ट्र आणि काही प्रमाणात दिल्लीच्या निवडणुकीवेळी सुद्धा त्यांनी त्यांचं योगदान दिलं, ज्याचा फायदा भाजपाला निवडणूक जिंकण्यासाठी झाला असं सांगण्यात येतं. तर या सगळ्यांसोबतच vinod tawdeंनी एक मोठं योगदान दिलं ते बिहारच्या निवडणुकांमध्ये. बिहारचे भाजप प्रभारी व राष्ट्रीय महासचिव vinod tawde मागील काही वर्षांपासून बिहारमध्ये विजयासाठी प्रयत्नशील होते. बिहारमध्ये नितीश कुमार भाजपची साथ सोडून राष्ट्रीय जनता दल सोबत गेले. भाजपसाठी हा मोठा धक्का होता, पण जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये नितीश कुमार आणि भाजपला तावडेंनी पुन्हा जवळ आणलं. तर vinod tawde हे गेल्या काही महिन्यांपासून बिहारमध्ये तळ ठोकून होते. त्यांनी आखलेल्या आक्रमक आणि अचूक रणनीतीमुळेच भाजपने बिहारमध्ये सर्वाधिक जागा जिंकून आपलं स्थान प्रबळ केलंय. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde यांनी बिहारमध्ये पडद्यामागून महत्त्वाची भूमिका बजावली. प्रत्येक मतदारसंघातील उमेदवारांची निवड अत्यंत विचारपूर्वक केली. प्रख्यात गायिका मैथिली ठाकूर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय तावडे यांच्याच रणनीतीचा भाग होता. तावडे यांच्या संघटनात्मक कौशल्याचा निवडणुकीत चांगलाच फायदा झाल्याचे राजकीय जाणकार सांगतायत. एकूणच काय तर बिहारमध्ये मिळालेल्या विजयात vinod tawdeंचा मोठा हात आहे.
त्यामुळे भाजपला निवडणूक जिंकवणारा चेहरा म्हणून आता त्यांची ओळख होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान बिहारमधील या यशानंतर तावडे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांची धुरा स्वतःच्या हातात घेणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. बाकी भविष्यात विनोद तावडेंकडे कोणती जबाबदारी येईल हे तर पाहावं लागेल, पण सध्या बिहारमध्ये मिळालेल्या या विजयाचं विनोद तावडेंना काय बक्षीस मिळणार याची अनेकांना उत्सुकता आहे. तरी यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.